गोरे केले आणि हे काळे आले आणि या काळे लोक आज आज 9 लाख काही कंपनी आज Maharashtra त कर्ज असताना सुद्धा ज्यांचे सोन्याचे बंगले, ज्यांच्या जमीन, ही परिस्थिती आहे, हे लक्षात ठेवा. हे सगळं भ्रष्ट मार्ग, भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून प्रत्येक मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये ह्या लोकांचे बंगले, सर्व राजकीय पक्षांचे बंगले, सर्व राजकीय पक्षांना गडगंज संपत्ती कमवली आहे. फक्त ते त्याच्यासाठी आलेले सत्तेमध्ये, त्याच्यासाठीच येतात. सत्तेमधून पैसे गावामध्ये जे राजकीय लोक येतात त्यांच्या पाठीमागं पळू नका. त्यांना कळालं पाहिजे हे हट झाले, हे दुखी झाले, तुम्ही काय त्यांच्या पाठीशी पळता?
गुरुजी, तलाठी कोण आहे? तलाठी तुम्ही ID card घालून यायला पाहिजे.
अरे तुम्ही
तुम्हाला पत्त्याचा डाव देणार होते, पण मी म्हणलं
दुनिया भर के मजदूरों, कामगारों और किसानों, जय हिंद, जय भारत.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी होत कशी नाही, होत कशी नाही? अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही? अरे आश्वासन न पाळणाऱ्या सरकारचं करायचं काय? आश्वासन न पाळणाऱ्या शेतकऱ्याचं करायचं काय? 7-12 कोरा, 7-12 कोरा, शेतकरी संघटनेचा.
बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी.
आम्ही आज शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या सरकारनं आज आलेल्या सत्तेत आलेल्या या तीन पक्षाच्या सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा हा संपूर्णपणे कोरा करू. पण गेली 6 महिने उलटूनही गेले, तरी सुद्धा आज पावसाळी अधिवेशनही झालं, तरी सुद्धा सरकारनं शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी भ्रष्ट शब्द काढलेला नाही. फक्त योग्य वेळ आल्यावर देऊ असं म्हणतायत, परंतु आज पेरणीची वेळ निघून गेलेली आहे. शेतकऱ्यावर जो बोजा चढलेला आहे, दिवसाला गणित 8 शेतकऱ्यांची आत्महत्याची नोंद होत आहे आणि शेतकऱ्याला पेरणीसाठी पैसे, पिकाच्या फवारणीसाठी, त्याच्यासाठी सर्वांसाठी पैसे लागत आहेत आणि शेतकऱ्यावर जो कर्जमाफीचं यांनी आश्वासन दिलं ती कर्जमाफी झाली नाही. या विरोधात शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आम्ही या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारला पुन्हा आम्ही या ठिकाणून इशारा देतो की शेतकऱ्याची संपूर्ण माफी आश्वासनाप्रमाणे आपण करावी, यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. माझं नाव दत्तात्रय कदम.
नाही, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आज जे भाजपचं सरकार आलेलं आहे, या सरकारनं निवडणुकीपूर्वी विधानसभेच्या सर्व प्रचारामध्ये आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याला की आमचं सरकार सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा संपूर्णपणे कोरा करू. आज सरकार सत्तेत येऊन जवळपास 6 महिने उलटून गेलेले आहेत आणि यांचं हे पावसाळी अधिवेशनही झालेलं आहे. आज शेतकऱ्या कर्जमाफीचं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण ते पाळलं नाही आणि कर्जमाफी न झाल्यामुळे आज या जून महिन्यामध्ये जी पेरणी झाली, शेतकऱ्यांच्यावर जे काही बोजा होता त्यामुळे शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज सुद्धा मिळालेलं नाही आणि पर्यायाने शेतकऱ्याचं हे उत्पादन घटणार आहे. आणि म्हणून शेतकरी आज दर दिवसाला आज Maharashtra मध्ये 8 आत्महत्याची नोंद होत असताना सुद्धा हा सर्वात महत्वाचा विषय असून सुद्धा सरकार याकडे गांभीर्यानं बघत नाही. त्यासोबत पीक विम्याचं सुद्धा त्यांनी जे 4 ट्रिगर काढले, पीक विम्यातले जे बदल झाले त्यातूनच शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही आणि कर्जमाफीचंही सुद्धा नाही. आणि म्हणून ह्या सरकारने जे काही शेतकऱ्याला गाजराचं आश्वासन दिलेलं आहे, म्हणून आम्ही ह्या गाजर सरकारच्या विरोधात कर्जमाफीसाठी या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. माझं नाव दत्तात्रय खरब.
काय आंदोलन केलं आपण?
आज जामवाडी येथे जालना देऊळगाव राजा रोडवर शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आम्ही आज चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. शासनाने जे सध्या जे सरकार सत्तेत आहे त्यांनी निवडणुकीत जाहीरनाम्यात असं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याचा आम्ही सातबारा कोरा कोरा करू, परंतु त्यांनी आज 1 वर्ष 1.5 वर्ष झाले तरी 1 रुपयाचं कर्ज माफ नाही केलं. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. आमची ते शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे. नारायण वाडेकर, शेतकरी, जामवाडी.
काय आंदोलन केलं आपण आणि काय मागणी आहे?
बच्चू भाऊ कडूच्या नेतृत्वात Maharashtra भर चक्काजाम आंदोलन 24 तारखेला आजच्या दिवशी होत आहे. त्या अनुषंगाने मी नरेश वाडेकर, तालुका अध्यक्ष जालना, आम्ही जालना ते खामगाव राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करीत आहोत. आणि सरकारने जे आश्वासन दिलं की सातबारा कोरा कोरा कोरा, तर त्याचं पूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
काय नाव आपले?
नरेश सुभाषराव वाडेकर, प्रहार तालुका अध्यक्ष जालना.